नमस्कार मित्रांनो, Pune Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. ही प्रॉपर्टी आपली हडपसर रोड हांडेवाडी येथे आहे. हांडेवाडी चौकापासून अगदी दहा मिनिटाच्या अंतरावरती असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. डी मार्टच्या बॅक साईडला असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी डी मार्ट तुम्ही पाहू शकता. या डी मार्टपासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. यात आपण प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. टू बी एच के लक्झरियस आणि फुल्ली फर्निश्ड असलेला हा फ्लॅट आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण हे हॉलमध्ये एंट्री केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता त्यांनी फुल्ली इंटिरियर आणि फर्निश केलेला हा फ्लॅट आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं त्यांनी डेकोरेट केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हा हॉलचा व्ह्यू आहे. त्यांनी हॉलला परिपूर्ण असं डेकोरेट केलेलं आहे, तसेच फर्निचर पण केलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या फ्लॅटची साईज ही सातशे स्क्वेअर फीटामध्ये टू बी एच के आहे. थर्ड फ्लोअरवरती असलेला हा फ्लॅट आहे मित्रांनो. समोरच्या साईडला त्यांनी बाल्कनीचा स्पेस सोडलेला आहे हॉलमध्ये त्यांनी. या ठिकाणी आता आपण हे हॉलचं इंटिरियर पाहत आहोत. या ठिकाणी छान असं त्यांनी इंटिरियर केलेलं आहे. सर्व सुविधायुक्त असलेला हा फ्लॅट आहे आणि अगदी प्राईम लोकेशनला आहे. नवीन कन्स्ट्रक्शन आहे मित्रांनो. दोन हजार वीस ते बावीसचं कन्स्ट्रक्शन असलेला हा फ्लॅट आहे मित्रांनो. या ठिकाणी त्यांनी हा फुल्ली फर्निचर केलेला आहे आणि याला पी ओ पी पण त्यांनी छान अशी केलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता. आणि समोरच्या साईडला त्यांनी गॅलरीचा स्पेस दिलेला आहे, पाहू शकता. या ठिकाणी हे या ठिकाणी व्हेंटिलेशनसाठी गॅलरी दिलेली आहे आणि ही गॅलरी पण त्यांनी डेकोरेट केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. हा हंडेवाडीचा परिसर आहे. प्राईम लोकेशनला असलेली ही प्रॉपर्टी आहे. या हॉलनंतर समोरच्या साईडला त्यांनी दोन रूम आणि किचन दिलेलं आहे. या ठिकाणी आता आपण समोरच्या साईडला कॉमन टॉयलेट बाथरूम आहे मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता. चला तर आता आपण फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहूयात. या ठिकाणी बेडरूम दिलेली आहे. या ठिकाणी त्यांनी या बेडरूमला पण पी ओ पी केलेली आहे आणि या बेडरूमला पण त्यांनी डेकोरेट केलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. या ठिकाणी समोरच्या साईडला त्यांनी व्हेंटिलेशनसाठी विंडो सोडलेले आहेत आणि याला पण त्यांनी छान असं इंटिरियर केलेलं आहे. ही झाला फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू आणि याला लगतच समोरच्या साईडला सेकंड बेडरूम आहे मित्रांनो. या ठिकाणी या पण व्हेंटिलेशनसाठी त्यांनी जागा सोडलेली आहे. या ठिकाणी त्यांनी या पण रूमला फर्निश केलेलं आहे. आता आपण समोरच्या साईडला पाहू शकता. समोरच्या साईडला त्यांनी टॉयलेट बाथरूम दिलेली आहे. या ठिकाणी कॉमन अशी टॉयलेट बाथरूम दिलेली आहे. ही आता आपण सेकंड बेडरूम पाहत आहोत. या पण सेकंड बेडरूमला त्यांनी P O P plus furniture केलेलं आहे. छान असं डेकोरेट या पण रूमला त्यांनी केलेलं आहे मित्रांनो. या फ्लॅटची किंमत ओनर साठ लाख रुपये सांगत आहेत. ही किंमत नेगोशिएबल किंमत असेल. प्राईम लोकेशनला असलेला हा फ्लॅट आहे मित्रांनो. एकदा नक्की विजिट करा. या प्रॉपर्टीकडे विजिट करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या प्रॉपर्टीचं गुगल लोकेशन दिलेलं आहे. तसेच ही प्रॉपर्टी हांडेवाडी चौकापासून अगदी दहा मिनिटांच्या अंतरावरती आहे. डी मार्टच्या बॅक साईडला असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. चला तर आता आपण किचनचा व्ह्यू पाहूयात. समोरच्या साईडला त्यांनी किचन दिलेलं आहे. हे किचन अगदी वास्तुशास्त्रानुसार त्यांनी बांधणी केलेली आहे. या किचनला पण त्यांनी फर्निचर केलेलं आहे. हे पाहू शकता, छान असं त्यांनी याचं फर्निचर केलेलं आहे. चांगल्या क्वालिटीचं त्यांनी या ठिकाणी फर्निचर यूज केलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. तर अशाच प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चॅनलच्या ग्रुपची लिंक पण दिलेली आहे, नक्की जॉईन व्हा आणि आम.